राज्यभरातील शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम लागला असून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी महत्त्वाचा टप्पा म्हणजे शिक्षक मतदारांची मतनोंदणी मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. याच उद्देशाने श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे यांचे पुणे शिक्षक मतदारसंघातील शिक्षक मतदारांच्या भेटीगाठी, त्यांचे प्रश्न, समस्या जाणून घेत आहेत आणि शिक्षक मतदार नोंदणी जास्तीत जास्त प्रमाणात झालीच पाहिजे या आग्रही भूमिकेने पुणे शिक्षक मतदारसंघातील जिल्हा व तालुक्यातील शिक्षकांच्या बैठका घेत आहेत. आज कराड येथे कराड तालुका व पाटण तालुक्यातील शिक्षकांच्या भेटीसाठी कराड येथील बैठकीला त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आदर्श विद्यामंदिर विंगचे उपमुख्याध्यापक श्रीधरपंत सवाखंडे यांनी कौस्तुभ गावडे यांचे व RK Bhosale यांचे स्वागत केले व शुभेच्छा दिल्या. यावेळी कराड व पाटण तालुक्यातील शिक्षकांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी रवींद्र सोनवणे, कसबे सर, राजगोंडा आपिने यांच्यासह अनेक शिक्षक उपस्थित होते. यावेळी विद्याधर गायकवाड यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व सवाखंडे सर यांनी आभार मानले.
नमस्कार, मी कौस्तुभ गावडे, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचा मुख्य कार्यकारी अधिकारी. आज पुणे शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकींचा कार्यक्रम हा लागलेला आहे आणि त्यामध्ये आजचा जो प्रमुख टप्पा आहे तो म्हणजे मतदार नोंदणीचा आहे. तर या सगळ्याच माध्यमातून आपल्याला शिक्षकांना संविधानाने मतदान करण्याचा एक वेगळा अधिकार दिलेला आहे आणि आपला स्वतःचा हक्काचा आमदार हा विधान परिषदेपर्यंत जाण्याची एक संधी आपल्याला आहे. हा अधिकार आपण चांगल्या पद्धतीने बजावण्यासाठी आत्ता आपण जास्तीत जास्त प्रमाणात मतदार नोंदणी करणे हे खूप गरजेचं आहे. तर मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपण आपल्या या मतदारसंघामध्ये, पुणे शिक्षक मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदार नोंदणी करण्यासाठी अग्रेसर राहावं. आपल्याबरोबर आपल्या असणाऱ्या सहकाऱ्यांचं देखील मतदार नोंदणी करून घेण्यासाठी आपण पुढे यावं, जेणेकरून संविधानाला एक चांगल्या पद्धतीची मजबूती ही आपण या माध्यमातून देऊ शकतो. धन्यवाद.